कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभू मज कोण तारी. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या पाच ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होत आहे. पहिल्या श्रावण सोमवारी पूजा कशी करावी, तसेच कोणती शिवामूठ अर्पण करावी, शिवामूठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा, तसेच आपण या श्रावण सोमवारी कोणते नियम पाळावेत की जे आपण व्रत करत आहोत किंवा अगदी व्रत करत नसाल तरी पण आपल्याला त्याचे फळ हे नक्कीच मिळेल. तसेच या श्रावण सोमवारी आपण केस धुतले पाहिजे का, श्रावण सोमवारी आपण घरीच पूजा कशी करावी याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. आता भरपूर महिला श्रावण महिन्यातील सोमवारचे उपवास करत असतात, तर काही महिला व पुरुष उपवास नाही करत. आपण उपवास करत असलो किंवा नसलो तरी पण आपल्याला भगवान भोलेनाथांची पूजा ही श्रावण सोमवारी करायचीच आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी पूजा कशी करावी हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. मग आपण हीच पूजा घरी देखील करू शकतो किंवा तुम्ही मंदिरात जाऊन ही पूजा केली तरी पण चालेल. शक्यतो तरी श्रावण सोमवारी सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. दररोज आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकून आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आपण या दिवशी शुभ्र वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्ही सफेद रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे, लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. फक्त काळा रंग आपण वर्ज्य करायचा आहे. श्रावण महिन्यात प्रदोष काळातच भगवान शिवाची पूजा करण्याचा प्रयत्न करा, कारण या काळात पूजा केल्याने देवांचे देव महादेव प्रसन्न होतात आणि इच्छित वरदान देतात. प्रदोष काळ म्हणजे तुम्ही सायंकाळी पाच ते सायंकाळी सातच्या दरम्यान तुम्ही पूजा करू शकता किंवा जर या काळामध्ये जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सकाळीच पूजा केली तरी पण चालेल. मग ब्रह्ममुहूर्तावरती देखील तुम्ही पूजा ही करू शकता. अगदी सकाळी आठ वाजेपर्यंत देखील तुम्ही शिवलिंगावरती अभिषेक हा करू शकता. आपण एका स्वच्छ जागी एक पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावरती आपण लाल कपडा किंवा सफेद कपडा अंथरायचा आहे आणि त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे. प्रथम आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. त्यानंतर आपण ताम्हण घ्यायचं आहे, शिवपिंड घ्यायची आहे. आता भगवान शिवांना आपल्याला अभिषेक करायचा आहे, तर तुम्ही पंचामृत बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी दूध, दही, तूप, मध, साखर या पाच गोष्टी घालून आपण पंचामृत बनवायचं आहे. पंचामृताचा अभिषेक देखील तुम्ही शिवलिंगावरती करू शकता किंवा तुम्ही दूध पाण्याचा देखील अभिषेक शिवलिंगावरती केला तरी पण चालेल. प्रथम आपल्याला शिवपिंड ताम्हणात ठेवल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजलाने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. या श्रावण महिन्यामध्ये गंगाजलाने अभिषेक करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आता आपण पंचामृत बनवले असेल तर पंचामृताने तुम्ही अभिषेक करायचा आहे.
पंचामृत नसेल तर तुम्ही दूध आणि पाण्याने देखील अभिषेक करू शकता. आपण जेव्हा अभिषेक करत असतो तेव्हा आपण शिवाय नमः शिवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी एकशे आठ वेळा हा मंत्र जप केला तरी पण चालेल. आता परत आपल्याला शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. शिवलिंग आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुसत असताना आपण जो काही कपडा घेणार आहोत तो कपडा देखील स्वच्छच असावा. त्यानंतर आपण जो काही चौरंग मांडला होता त्या चौरंगावरती थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे. अक्षदा या अखंड असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या. अक्षदा ठेवल्यानंतर आता त्यावरती आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला भस्म लावायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर भस्म असेल तर आवर्जून भस्म लावावे. भस्म याचा अर्थ पवित्रतेत लपलेला आहे. ती पवित्रता जी महादेवाने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेली चितामध्ये शोधली आहे, जी आपल्या शरीराला लावून सन्मान दिला होता. असे म्हणतात की शरीराला भस्म लावून महादेव स्वतःला मृत आत्म्याशी जोडतात. त्यांच्याप्रमाणे व्यक्तीला जाळल्यानंतर त्यात भस्मामध्ये जीवनाचा एकही कण शेष नसतं, न दुःख न सुख न वाईटपणा न चांगुलपणा. म्हणून ही भस्म पवित्र आहे. त्यात कोणत्याही प्रकारचा गुण अवगुण नाही. अशी भस्म महादेव स्वतःच्या शरीराला लावून तिला सन्मानित करतात. त्यानंतर आपण भगवान भोलेनाथांना चंदन देखील लावायचं आहे. चंदन अर्थात शीतल. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदनाचा उपयोग हवनामध्ये केला जातो आणि यातून निघणाऱ्या सुवासाने वातावरण प्रसन्न होऊन जातं. महादेवाला चंदन चढवल्याने मान, सन्मान आणि यश वाढतं. त्यानंतर आपण शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचं आहे. मग तुम्ही अकरा बेलपत्र अर्पण करू शकता किंवा एकशे आठ बेलपत्र अर्पण करणे शक्य असेल तर तुम्ही एकशे आठ बेलपत्र देखील अर्पण करू शकता. आपण जेव्हा बेलपत्र अर्पण करत असतो तेव्हा आपल्याला भगवान शिवशंकरांच्या एकशे आठ नावांचे नामस्मरण करायचे आहे. आपण हे बेलपत्र आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर भगवान भोलेनाथांची एकशे आठ नावे घ्यायची आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, ती तुम्हाला भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. आणि त्यानंतर आपण हे बेलपत्र भगवान शिवशंकरांना अगदी मनोभावे मनापासून अर्पण करायचं आहे. असं करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत बेलपत्र अर्पण केलं तरी पण चालेल. देवाच्या तीन नेत्रांचे प्रतीक आहे बिल्वपत्रे, म्हणूनच तीन पानांचे बिल्वपत्रे महादेवाला अत्यंत प्रिय आहे. महादेवाच्या पूजनात व अभिषेकमध्ये बेलपत्र याचे प्रथम स्थान आहे. ऋषीमुनींप्रमाणे महादेवाला बेलपत्र अर्पित करणे आणि एक कोटी कन्यांचे कन्यादान करण्याचा फल एक समान आहे. त्यामुळे आपण बेलपत्र हे महादेवांना अर्पण करायचंच आहे. त्यानंतर आपल्याला जमेल तेवढी धोत्र्याची किंवा पांढरी फुले ही घ्यायची आहे आणि ती भगवान शिवशंकरांना अर्पण करायची आहे.
तुमच्याकडे धोत्र्याचं फळ असेल तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर आपल्याला शिवमूठ अर्पण करायची आहे. आता या शिवमूठ आपण अगदी प्रत्येक श्रावणामध्ये अर्पण केली तरी पण चालेल किंवा तुम्ही अगदी पाच वर्ष श्रावणी सोमवार शिवामूठ अर्पण करू शकता. शिवामूठ अर्पण करताना आपण म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दीर भावा ननंद जावा, ना आवडतीची आवडती कर रे देवा, असे देखील आपण म्हणू शकता. किंवा आपण शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे देखील आपण भगवान शिवशंकरांना म्हणू शकतो. आपण आपल्या उजव्या हातामध्ये तांदूळ जी काही प्रत्येक सोमवारी शिवमूठ असेल ती शिवमूठ आपल्याला घ्यायची आहे. मग पहिल्या श्रावण सोमवारी पाच ऑगस्ट आहे, या श्रावण सोमवारी आपण तांदूळ घ्यायचे आहे. दुसरा श्रावण सोमवार बारा ऑगस्टला आहे, त्या दिवशी आपण तीळ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. तिसऱ्या श्रावण सोमवारी एकोणावीस ऑगस्ट मूग शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. नंतर चौथा श्रावण सोमवार सव्वीस ऑगस्टला आहे, या दिवशी आपण जव शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. पाचवा श्रावण सोमवार दोन सप्टेंबरला आहे, या दिवशी आपण शिवलिंगावरती सातू अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे आपण पाचही श्रावण सोमवारी या ज्या काही गोष्टी आहेत त्या अर्पण करू शकता. यामुळे आपली जी काही इच्छा आहे ती देखील पूर्ण होते व घरामध्ये सुख समृद्धी शांती देखील राहते. त्यानंतर आपण भगवान शिवशंकरांना कापूर दाखवायचा आहे किंवा तुम्ही धूपकाडी देखील दाखवू शकता. महादेवाचा प्रिय मंत्र आहे कपूर गौर करुणावतार, अर्थात जो कापुरासारखा उज्ज्वल आहे. कापुराचा सुगंध वातावरणाला शुद्ध आणि पवित्र बनवतो. महादेवाला हा सुगंध अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी कापूर हा घरामध्ये जाळायचाच आहे. आता आपण शिवलिंगासमोर थोडीशी साखर ही अर्पण करायची आहे. अगदी छोट्याशा कागदावर छोट्या वाटीमध्ये ठेवली तरी पण चालेल. तुम्हाला शक्य असल्यास केळी किंवा पाच प्रकारची फळे देखील तुम्ही ठेवू शकता. आता भगवान शिवशंकरांना नैवेद्य कोणता अर्पण करायचा, तर भगवान शिवशंकरांना धोत्र्याचं फळ हे अत्यंत प्रिय आहे. तुम्ही धोत्र्याचं फळ हे शिवशंकरांना अर्पण करू शकता किंवा अगदी काही ठिकाणी दही भाताचा नैवेद्य देखील दाखवला जातो. मग तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य हा अर्पण करू शकता. तसेच या श्रावण सोमवारी आपण उपवास सोडताना कोणती भाजी बनवायची, तर तुम्ही मुळ्याची भाजी बनवू शकता किंवा कारल्याची भाजी देखील काही ठिकाणी बनवली जाते. तसेच तुम्हाला जर या गोष्टी शक्य नसेल तर तुमच्या पद्धतीने तुमच्या इकडे जशी भाजी बनवत असाल ती भाजी तुम्ही बनवू शकता. अगदी भाजी पोळीचा नैवेद्य दाखवला तरी पण चालतो. फक्त आपण आहार हा सात्विकच घ्यायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी केस धुवायचे का, तर श्रावण सोमवारी आपण केस हे चुकूनही धुवू नये.
जर मासिक धर्म असेल, पाचवा दिवस असेल तर तुम्ही केस धुवू शकता, अन्यथा आपल्याला श्रावण सोमवारी केस हे धुवायचे नाही. तुम्ही अगोदरच्या दिवशी रविवारी केस धुवू शकता. आता आपण या श्रावण सोमवारी सेवा कोणत्या कराव्यात तर तुम्ही शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय पठण करावा. यामुळे तुम्हाला शिवलीला अमृत पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळते. आणि ज्यांना शिवलीला अमृत पारायण करणे शक्य असेल तर त्यांनी शिवलीला अमृत पारायण देखील करू शकता किंवा तुम्ही शिवस्तुतीचे पठण देखील करू शकता. आपल्याला श्रावण सोमवारी जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा ही करायचीच आहे. आता भरपूर जणांना घरी पूजा सेवा करणे शक्य होत नाही, कारण की घरी जर शिवलिंग नसेल तर पूजा करता येत नाही. मग अशा वेळी तुम्ही घरी पार्थिव शिवलिंग बनवून पूजा करू शकता. मातीचे शिवलिंग आपण एका कुंडीमध्ये बनवायचे आहे आणि जशा पद्धतीने आपण शिवलिंगावरती अभिषेक केला आहे तशाच पद्धतीने आपण शिवलिंगाची पूजा करायची आहे. तसेच ज्यांना शिवमंदिरामध्ये जाऊन पूजा करायची आहे त्यांनी कशा पद्धतीने पूजा करावी, तर आपण ज्या शिवमंदिरामध्ये पहिल्या श्रावण सोमवारी जाणार आहोत त्याच मंदिरामध्ये आपल्याला पाचही श्रावण सोमवारी जायचं आहे. आपल्याला मंदिर हे बदलवायचं नाही. तसेच शिवमंदिरात गेल्यावर प्रथम शिवपिंडीवरील निर्माल्य काढून ती जागा स्वच्छ करायची आहे. निर्माल्य एका बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर शिवपिंड स्वच्छ करायची आहे. शिवमंदिरात पाण्याची व्यवस्था असते, मग आपण पाण्याने शिवपिंड स्वच्छ करायचे आहे. पाण्याने अगोदर अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपण जशी शिवलिंगावरती पूजा केली तशीच मंदिरामध्ये देखील तुम्ही पूजा करायची आहे. या दिवशी जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा.